नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण कोणते असे 5 मुद्दे आहेत किंवा टप्पे आहेत किंवा 5 अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळे आपण श्रीमंत होऊ शकतो. श्रीमंत होणं ही केवळ नशिबाची बाब नसून त्यासाठी योग्य नियोजन, मेहनत आणि धैर्य आवश्यक असते. तर आपण 5 टप्पे आर्थिक यशाचे कसे मजबूत करू शकतात तुमच्या जीवनाला हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिलासुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. चला तर मग बघूया. पहिलाच मुद्दा यामध्ये येतो की योग्य आर्थिक सवयी विकसित करणं. श्रीमंत होण्यासाठी तुम्हाला पैशाचे व्यवस्थापन नीट करावे लागेल. जसं की यामध्ये बचत आणि गुंतवणूक येते. दर महिन्याला तुमच्या उत्पन्नाचा किमान 20% भाग जो आहे तो बचत करावा लागेल आणि योग्य ठिकाणी त्याची गुंतवणूकसुद्धा करावी लागेल. जसं की म्युच्युअल फंड आहे, शेअर्स असतील, रिअल इस्टेट असेल आणि इतर व्यवसाय असतील, यामध्ये आपण गुंतवणूक करणं खूप फायदेशीर ठरू शकते. आणखीन एक गोष्ट यामध्ये तुम्ही करू शकता की जो अनावश्यक खर्च आहे तो टाळला पाहिजे. श्रीमंत लोक गरजेपेक्षा अधिक खर्च टाळतात आणि त्यांच्या संपत्तीला वाढवत असतात. बजेट तयार करा आणि त्याचे पालनसुद्धा करा. आणखी एक मुद्दा यामध्ये येतो की उत्पन्नाचे विविध स्रोत निर्माण करणं. फक्त एक जण घरचा नोकरीवर असला म्हणजे आपलं सगळं भागणार नाही आहे, है ना, आणि त्यावर आपण अवलंबूनसुद्धा राहू शकत नाही आणि राहूसुद्धा नाही. आजकाल बऱ्याचशा अशा गोष्टी किंवा वर्क करून आपण पैसे मिळवू शकतो की जसं फ्रीलान्सिंग आहे. आपल्याला काही कला असतील आपल्या अंगी तर आपण फ्रीलान्सिंग करू शकतो. जसं की रायटिंग तुम्हाला छान येत असेल, एडिटिंग येत असेल, वेबसाईट बनवता येत असेल, यूट्यूब चॅनल व्यवस्थित बनवता येत असेल तर तुम्ही ते करू शकता. त्याचबरोबर तुम्ही एखादा व्यवसाय करू शकता. तुमच्याजवळ संपत्ती असेल तर संपत्तीवर व्याजसुद्धा तुम्ही मिळवू शकता. तर गुंतवणुकीतून मिळणारे उत्पन्न यासारखा आपण पर्याय शोधले पाहिजेत. आता दुसरा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे योग्य गुंतवणूक आणि व्यवसाय धोरणे जे आहेत त्याचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे. श्रीमंत होण्यासाठी योग्य ठिकाणी पैसे गुंतवणं गरजेचं असतं. यामध्ये तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करू शकता, जसं की शेअर मार्केट आहे ज्याला आपण शेअर बाजार म्हणतो, सोने चांदी याच्यामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता, रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करू शकता. यांसारख्या क्षेत्रामध्ये दीर्घकालीन गुंतवणूक तुम्ही करून पैसे कमवू शकता. त्यानंतर आणखीन एक गोष्ट तुम्ही यामध्ये करू शकता की कुठला तरी व्यवसाय सुरू करू शकता. जसं की स्वतःचा व्यवसाय हा श्रीमंत होण्यासाठी एक मार्ग आहे, सर्वात सोपा मार्ग आहे स्वतःचा व्यवसाय. व्यवसाय छोटा असला तरी चालेल, पण तो वाढवा आणि वेगवेगळ्या संधी त्यामध्ये आपण शोधल्या पाहिजेत.
आणखी एक गोष्ट करा, ती म्हणजे सतत नवीन कौशल्य शिका. म्हणजे आपण जर ज्याला म्हणतो आपण जमान्याबरोबर चालणं, जसजसं हा समाज बदलत आहे तसतसं आपण सुद्धा बदललं पाहिजे. व्यवसाय असेल किंवा गुंतवणूक असेल तर यामध्ये तुम्ही यशस्वी होण्यासाठी तुम्ही सतत नवीन कौशल्य शिकायला हवीत, नवीन गोष्टी शिकायला पाहिजेत. डिजिटल मार्केटिंग आपण शिकायला पाहिजे. आपण एखादं प्रोडक्ट विकत आहे, आपण आपला व्यवसाय सुरू केलेला आहे, परंतु आपल्याला डिजिटल मार्केटिंग कशी आहे, आपण आपलं प्रोडक्ट जे आहे ते लोकांपर्यंत कसं पोहोचवू शकतो याची माहिती जर आपल्याला नसेल तर आपण आपला व्यवसाय नीट व्यवस्थित करू शकणार नाही. आपण स्टॉक ट्रेडिंग करू शकतो. वेगवेगळे स्टॉक घेणं आणि विकणं, कमी भावाला घेणं आणि जास्त भावाला विकणं, त्याला आपण स्टॉक ट्रेडिंग म्हणतो. त्यानंतर कृत्रिम बुद्धिमत्ता यांसारखी आधुनिक कौशल्ये आपण आत्मसात केली पाहिजेत. जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच्या माध्यमातून बरीचशी कामं होतात आज, है ना. तर हे आपण करणं आवश्यक आहे. आता तिसरा मुद्दा बघा, हा सुद्धा महत्त्वाचा आहे की वेळेचे आणि संसाधनाचे योग्य नियोजन केले पाहिजे आपण. श्रीमंत लोक काय करतात की त्यांचा वेळ जो आहे आणि उपलब्ध संसाधनं म्हणजे साहित्य त्यांच्याकडे जे आहे यांचं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं म्हणू आपण चलन करतात, वापर करतात त्याचा, है ना. तर वेळेचे नियोजन आपण कसे करू शकतो की दररोज जो वेळ आपल्याला मिळालेला आहे त्याचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. आपल्याजवळ जर 18 तास असतील, 16 तास असतील, 15 तास असतील तर त्याचं नियोजन होणं खूप गरजेचं आहे. कोणती गोष्ट महत्त्वाची आहे हे आपण अगोदर केली पाहिजे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला करणं आवश्यक आहे त्या आपण शोधल्या पाहिजेत. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा याच्यामध्ये आहे की परिणामकारकता वाढवा. जी गोष्ट तुम्ही कराल ना त्याची परिणामकारकता आपण वाढवणं खूप गरजेचं आहे. तुमची उत्पादकता वाढवण्यासाठी योग्य साधन आणि तंत्रज्ञानाचा तुम्ही वापर करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे त्याला म्हणतो आपण परिणामकारकता. जे तुम्ही कराल त्याच्यामधून तुम्हाला आउटपुट निघालं पाहिजे. याच्यामध्ये आणखी एक मुद्दा येतो की योग्य नेटवर्किंग तयार करणं खूप गरजेचं आहे. जेवढी माणसं तुम्ही जोडाल तेवढा तुमचा व्यवसाय चालेल ना. उच्च यशस्वी लोकांबरोबर आपण मैत्री केली पाहिजे, त्यांच्याकडून मार्गदर्शन आपण घेतलं पाहिजे. मजबूत व्यावसायिक नेटवर्क तुम्हाला नवीन संधी उपलब्ध करून देतील, म्हणून आपण हे केलं पाहिजे. चौथा मुद्दा आहे मानसिकता बदला आणि मोठे स्वप्न पहा. जोपर्यंत तुमची मानसिकता बदलणार नाही तोपर्यंत तुम्ही मोठे होणार नाही, कारण मोठे स्वप्न पाहून तुमचं काही बिघडणार नाही. म्हणून मोठे स्वप्न बघा. श्रीमंत होण्यासाठी मानसिकता अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे एक प्रकारे सकारात्मक विचारसरणी ठेवा, आत्मविश्वास ठेवा आणि अपयशाला घाबरू नका. प्रत्येक अपयश हा शिकण्याचा अनुभव असतो. आणखी एक गोष्ट करा की आत्मविकासावर भर द्या. तुमचा आत्मविकास जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाणार नाही. आपल्यामध्ये काय चुका होत आहेत, आपण कोणकोणत्या चुका करत आहोत, त्या चुका वारंवार करू नका. नियमितपणे चांगली पुस्तके वाचा, प्रेरणादायी लोकांचे व्हिडिओ बघा आणि तुमच्या विचारशक्तीला सतत विकसित करा. आणखीन एक मुद्दा आहे यामध्ये, जोखीम घ्या.
मोठे पैसे कमावण्यासाठी धाडसाने निर्णय घेणं खूप गरजेचं असतं. प्रत्येक यशस्वी व्यक्तीने जोखीम घेतलेली आहे आणि यश संपादन केलेलं आहे. म्हणून जिथे वाटेल तुम्हाला की इथे जोखीम आपल्याला घ्यावीच लागणार आहे, तिथे व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कामामध्ये एक प्रकारे जोखीम कुठेतरी आपण घेतली पाहिजे. त्यानंतर शेवटचा मुद्दा आहे तो म्हणजे सातत्य, मेहनत आणि संयम. जोपर्यंत तुम्ही कुठलीही गोष्ट करत राहता तोपर्यंत तिचा परिणाम जो आहे तो सतत होत राहतो. मेहनत घेतली तर त्याचं फळ तुम्हाला मिळणारच आहे आणि संयम जर तुम्ही ठेवला तर एक वेळ तुम्हाला तुमचं यश संपादन करण्यासाठी कोणीही रोखू शकणार नाही. श्रीमंत होण्यासाठी सातत्य, मेहनत आणि संयम हे 3 मुद्दे जे आहेत पाचव्या मुद्द्यामध्ये ते महत्त्वाचे आहेत. एक मुद्दा आणखी मला आठवतो आहे तो म्हणजे शिस्तबद्ध राहा. दररोज ठराविक वेळ जो आहे आपल्याकडे तो आर्थिक उद्दिष्टांवर द्या. म्हणजे जो आपल्याला ठराविक वेळ मिळालेला, कुटुंबाला वेळ देणंही खूप गरजेचं आहे, परंतु जो ठराविक वेळ आपल्या व्यवसायासाठी आपण निवडलेला आहे, पैसे कमवण्यासाठी निवडलेला आहे, तो ठराविक वेळ आपण त्यासाठी दिलाच पाहिजे तेवढा वेळ. त्यानंतर थोड्या काळासाठी आपण त्याग केला पाहिजे. तुरळक आनंदावर कमी लक्ष द्या. मोठा आनंद जर तुम्हाला मिळवायचा असेल तर तुरळक जे किंवा छोटे छोटे आनंद आहेत त्यावर लक्ष कमी द्या आणि दीर्घकालीन यशासाठी मेहनत घ्या. त्यानंतर प्रयत्न सुरू ठेवा, हेही महत्त्वाचं आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळेलच असं नाही, म्हणून प्रयत्न वारंवार करणं गरजेचं आहे. वारंवार प्रयत्न करत राहा. यशस्वी होण्यासाठी आपल्याला वारंवार प्रयत्न हे करावेच लागणार आहेत. जो यशाचा भाग आहे म्हणजे आपण म्हणू की यश मिळवण्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो, पण योग्य मार्गावर राहिल्यास यश हे निश्चितच मिळते. आपण जर भरकटलो तर यश आपल्याला मिळणार नाही आहे. तर अशा प्रकारे श्रीमंत होणे ही एक मानसिकता आहे आणि सवयसुद्धा आहे. योग्य सवयी, स्मार्ट गुंतवणूक, वेळेचे नियोजन, सकारात्मक मानसिकता आणि सातत्य या 5 गोष्टींचे जर तुम्ही पालन केले तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, संपन्न व्हाल. म्हणून श्रीमंत होणं म्हणजे अवघड नाही आहे, फक्त आपल्याला ह्या गोष्टींचे पालन करावे लागेल. ह्या ज्या 5 स्टेप मी तुम्हाला सांगितले, टप्पे सांगितले किंवा 5 मुद्दे सांगितले, या मुद्द्याला अनुसरून तुम्ही कामं करा, नक्कीच श्रीमंत व्हाल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ मिळाल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये.